हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे एक छानशी रेसिपी दाखवणार आहे मी. पाहू शकता तुम्ही, मी तांदूळ घेतलेले इथे एक वाटी इंद्रायणीचं तांदूळ आहे हे, आणि एक कांदा घेतलेला आहे मोठा कट करून बारीक असा उभा उभा बघा. एक टमाटा घेतला होता तो पण उभा मी कट करून घेतलेला आहे. आणि वाटाणे घेतलेत मी, ओले वाटाणे इथे, लसूण घेतला आहे मी कट करून, आणि दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, त्या पण कट केल्यात, आणि कोथिंबीर घेतली. तर आता आपण काय करायचं आहे, तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचेत हे. पाहू शकता मैत्रिणींनो, मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण रेसिपी का वळूया, चला. पाहू शकता मैत्रिणींनो, मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि कुकर आपला छान मस्त गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक दीड पळी तेल टाकून घ्यायचे. पाहू शकता तेल आपलं छान तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची बघा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मोहरी टाकून घेऊया. आणि मोहरी आपली छान तडतडली ना तर त्याच्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. आणि दोन मिरच्या घेतल्या होत्या मी त्या कट करून त्या ह्याच्यात टाकून द्यायच्यात. एक दालचिनीचा तुकडा आहे तो पण टाकायचा आहे. आणि एक तमालपत्र घेतलं आहे मी, ते पण ह्याच्यात टाकून द्यायचे आपल्याला. आणि मी कांदा घेतला होता उभा कट करून बघा, तो ह्याच्यात टाकून देऊया आपण. हे जरा छान हलवूया आपण आता. कांदा छान परतला की त्याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचे. टमाटर पण आपलं मस्त परतून द्यायचे.
वल्ल्या वाटाण्याचा भात खूप छान होतो, खायला टेस्टी लागतो एकदम. तुम्ही नक्की ट्राय करा. पाहू शकता आपला कांदा छान परतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण ना वाटाणे ते टाकून घ्यायचे. ओले वाटाणे एक वाटी घेतली होती मी सोलून. तर हे छान हलवून घ्यायचे आपल्याला. तेलामध्ये वाटाणे पण छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची. सर्व मिक्स करायचे परत एकदा. आणि मी गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा आणि कांदा मसाला एक चमचा घेतला आहे, तो ह्याच्यात आपल्याला टाकून द्यायचा आहे. आणि हे छान परतून घ्यायचे मस्त, सर्व मिक्स करायचे आपल्याला. बघा आपला वाटाणा, कांदा, टमाटर छान परतला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून द्यायचे. हे मी धुवून घेतले होते हे स्वच्छ, हे तांदूळ टाकूया आपण ह्याच्यात. आणि सर्व परत आपल्याला मिक्स करायचे चांगलं. मी कोथिंबीर घेतलेली एक वाटी, ती कोथिंबीर पण आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायची. आणि हे सर्व आपल्याला हलवून घ्यायचे मस्त. बघा मी एक वाटी पाणी तांदूळ घेतलं होतं, तर आपल्याला 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये भातात. पाहू शकता तुम्ही.
अगदी थोडंसं वरती आपण पाणी टाकूया आणि हे छान परत हलवून घ्यायचे आपल्याला. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि हे चांगलं हलवून घ्यायचे आपल्याला आता. झटपट होती ही रेसिपी भाताची बघा, टाईम लागत नाही. आता आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचे आणि 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात. पाहू शकता मैत्रिणींनो, आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. तर आता आपण काय करायचंय, गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड झाला की मी तुम्हाला दाखवते आपला भात झालाय का म्हणून. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला कुकर आता थंड झालेला आहे. तर आपण झाकण काढून मी तुम्हाला दाखवते आपला भात झालाय का म्हणून. पाहू शकता मस्त असा भात मस्त झालेला आहे बघा. तर आता हे आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. पाहू शकता मैत्रिणींनो, मस्त आपला भात झालाय, वाटाणा भात बघा किती छान दिसतोय. कोणाला कोणाला आवडलाय मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.